नाशिक जिल्ह्यातील नांदगाव बाजार समितीचे बोलठाण कृषी उत्पन्न उपबाजार समितीच्या आवारामध्ये प्रचलित कायदेशीर पद्धतीने हमाल तोलाई कपात करून कांदा लिलावाचे कामकाज सोमवार रोजीपासून सुरू झाले. जिल्हा व्यापारी असोसिएशन यांनी पुकारलेल्या बंदची तोंडी फोडण्यास नांदगाव बाजार समितीला यश मिळाले असून लिलावाचे कामकाज सुरू करण्यात आल्याने शेतकरी वर्गात समाधान व्यक्त केलं आहे. लेवीच्या मुद्द्यावरून नाशिक जिल्ह्यातील व्यापारी असोसिएशन हमाल शेतकरी वर्गाकडून कपात करणार नाही अशी भूमिका घेऊन गेल्या एक महिन्यापासून बाजार समिती बंद आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला होता. नांदगाव तालुक्याचे लोकप्रिय विद्यमान आमदार सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अर्जुन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होऊन व्यापारी वर्गाने सदरच्या लिलावात सहभाग व्हावे, अन्यथा परवाने निलंबित करण्याचा इशारा दिला होता. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ऐंशी, नव्वद, नव्याण्णव, बाराशे रुपया, बारा अकरा पंधरा, बाराशे पंचवीस तीस, बाराशे तीस एक, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, बारा पन्नास पंचावन्न, बारा साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर, बारा शहात्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव, तेराशे डबल डबल पाच रुपया, तेराशे दस रुपया, पंधरा रुपया, तेराशे सोळा, तेरा वीस, तेरा पंचवीस तीस रुपये, तेराशे पस्तीस चाळीस, तेरा पंचेचाळीस पन्नास, तेरा पंचावन्न साठ, तेराशे साठ एक, तेराशे साठ तुमचे ऑगस्ट करा, तेराशे साठ.